नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण परत एकदा खूप सुंदर सुंदर अशा वस्तू बघणार आहोत. बघा, काल रामनवमी झाली आणि त्याचबरोबर कालच्या व्हिडिओलाही खूप सुंदर असा प्रतिसाद तुम्ही सर्वांनी दिला. त्याचबरोबर कालच्या लाईव्हमध्ये पण सगळ्या ताईंनी जॉईन होऊन खूप छान असा प्रतिसाद दिला. त्यानंतर बऱ्याच ताईंची इच्छा होती की ताई आम्हाला काल संध्याकाळपर्यंत ऑर्डर करायची होती, कुंचम सेवाची ऑर्डर करायची होती. कारण आपण काल लाईव्हमध्ये कुंचम सेवा ही लाईव्ह घेतली, म्हणजे ती कशी करायची, कोणत्या वस्तूनंतर काय टाकायचं, कशाबद्दल काय आपण वाचन करायचं, काय बोलायचं, कशा पद्धतीची पूजा करायची, पद्धत काय आहे, सगळंच आपण लाईव्हमध्ये सांगितलं होतं. पण बऱ्याच ताई काल अवेलेबल होत्या नव्हत्या, म्हणून आपण मधून अधून एक लाईव्ह कुंचम सेवा नक्कीच घेणार आहोत, ज्याच्याने काय होईल तुम्हाला सगळ्यांना सुद्धा आयडिया येईल की ही सेवा कशी करायची असते, नक्की का करायची असते, कधी करायची असते, कोणत्या काळी केलेली जास्ती प्रभावी असते, किती वेळा करून आपण ह्याचा संकल्पयुक्त सेवा करू शकतो, ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला मी येत्या व्हिडिओजमध्ये नक्कीच देणार आहे. पण आता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये कुंचम सेवेबद्दल तर सांगणारच आहे, कारण आज कालचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये सुंदर प्रतिसाद मिळाला. कालची रामनवमीची शेवटच्या दिवसाची ऑफर होती. कालची ऑर्डर ज्यांची ज्यांची पेंडिंग आहे बुक करायची, म्हणजे ज्यांचं फायनल आहे, कन्फर्म आहे, त्यांना आपण त्या ऑफरमध्ये देणार आहोत. त्यामुळे अजूनही तुमचं राहिलं असेल, तिथे तुमचं पेंडिंग असेल, ॲड्रेस पाठवला आहे पण पेमेंट राहिलं आहे किंवा पेमेंट पाठवलं आहे ॲड्रेस राहिलं आहे, तर तुमचं नक्कीच तिथे कालच्या ऑफर प्राईजमध्ये तुम्हाला कुंचम सेवा जी आहे ती 100% मिळेल. फक्त आता ज्या ताईंनी अजून बुक केलं नाही आहे त्यांनी मेसेज करून बघा, जर का त्या गोष्टीमध्ये अवेलेबल झालं तर तुम्हाला कालच्या राहिलेल्या ऑफर पीसेसमधले तुम्हाला ऑफर नक्कीच मिळून जाईल. आता ऑफर म्हणजे काय असं की तो एक लिमिटेड माल आहे किंवा लिमिटेड असं काही आहे, तर तसं नाही. आपण सणावारानुसार बऱ्याच ताईंना सणांनुसार नवीन नवीन खरेदी करण्याची इच्छा असते आणि त्यासाठी आपण त्या ऑफर आणतो ज्याचा उपभोग तुम्ही घेऊ शकता आणि जिथे एक 5 पैसे काय, एक 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये जरी तुमचे वाचले तर त्यात तुम्हाला आनंद होतो आणि एक आठवण राहते की हो आपण या दिवशी की रामनवमीला बुक केलं किंवा चैत्र पाडव्याला बुक केलं किंवा समजा हनुमान जयंतीला बुक केलं, पौर्णिमेला बुक केलं, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यामुळे आता बघा, येणार आहे शनिवारी पौर्णिमा आहे. आता बऱ्याच ताईंना पौर्णिमेसाठी कुंचम सेवा हवी असेल त्यांनी बुक करा. बघा, मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर, कोल्हापूर इथे अगदी 2 दिवसात पार्सल जातात. अहिल्यानगर वगैरे सगळीकडे 2 दिवसात पार्सल जातात. त्यामुळे शक्यतो पौर्णिमेसाठी तुम्हाला कुंचम सेवा हवी असेल आणि तुम्हाला ती लवकरात लवकर मागवायची असेल आणि कुंचम सेवेचा जो लाभ आहे तो तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर लवकरात लवकर आपल्या दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करायचा आहे. ठीक आहे, चला आता आज कुंचम सेवेसाठी बऱ्याच ताईंनी आपल्यासाठी विष्णू शंख नामम छोट्या साईजमध्ये मागवलं होतं आणि हे पूर्ण मेटलमध्ये आहे बघा, पण ह्याची जी कलरिंग आहे ही प्रॉपर कॉपरमध्ये आहे. हे दोन्ही बाजूनी तुम्हाला दिसेल, हे दोन्ही बाजूनी डिझाईनमध्ये आहे. हे जे शंखचक्र नामम आहे हे सुद्धा तुम्ही कुंचम सेवेसाठी वापरू शकता, कुंचम सेवेसाठी घेऊ शकता. याची साईज छोटी आहे पण हे वजनात जड आहे. त्याचबरोबर हे दोन्ही बाजूनी ह्याची डिझाईन आहे. बघा, रेग्युलर जे विष्णू चिन्ह आहे त्याला मागे प्लेन असतं आणि पुढे डिझाईन असते, याला दोन्ही बाजूनी आहे. तर शक्यतो हे तुम्ही अगदी तुमच्या गाडीच्या समोर सुद्धा लावू शकता. म्हणजे बऱ्याच जणांचे कुलदैवत हे बालाजी आहे, विष्णू भगवान व्यंकटेश बालाजी आहे, तर बरेच जण गाडीत सुद्धा लावतात. बघा, गाडीत जशी आपण स्वामींची मूर्ती, गणपतीची मूर्ती लावतो, तशाच पद्धतीत बरेच जण जे आहे ते बालाजींचा हा स्टँड लावतात, कारण ह्याच्यात शंखचक्र नामम आहे आणि ह्या पद्धतीने ते सुद्धा लावतात. तर तुम्हाला त्यासाठी इथे खाली एक त्यासाठी एक पेस्टिंग पण दिलेलं आहे जे तुम्ही करू शकता किंवा रेग्युलर तुम्ही पूजेसाठी सुद्धा हे असं वापरू शकता. तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि हे जे आहे विष्णू शंख नामम तुम्ही तुमच्या पूजेसाठी पण वापरू शकता. बघा, यामध्ये कॉपर आहे, गोल्डन आहे आणि ग्रे कलरमध्ये तुम्हाला मिळेल. 3 कलरच्या डिझाईनमध्ये तुम्हाला मिळेल. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. यावर दिलेल्या नंबरवर तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे, याचा फोटो पाठवायचा आहे आणि तुमची जी ऑर्डर आहे ती बुक करायची आहे. अशा पद्धतीने जी गोष्ट हवी त्यासाठी तुम्हाला तुमची ऑर्डर जी आहे ती बुक करायची आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे, कॉपर फिनिश आहे आणि ह्याचा कुठल्याही प्रकारे कलर जाणार नाही, काही नाही, पूर्ण मेटलमध्ये आहे, बऱ्यापैकी जड आहे, तर नक्कीच तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बघा, बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की ताई तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख आहे का? तर दक्षिणावर्ती शंखसुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडे आणि तुम्हाला त्याबरोबर स्टँड हवा असेल तर स्टँड पण मिळेल. स्टँडसोबत दक्षिणावर्ती शंख हवं असल्यास तुम्ही ते सुद्धा ऑर्डर करू शकता. ज्यांना कोणाला हवं त्यांनी फक्त आणि फक्त स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सॲपवर फोटो पाठवायचा आहे, व्हॉट्सॲपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि ऑर्डर बुक करायची आहे. सुंदर असा दक्षिणावर्ती शंख, ओरिजिनल दक्षिणावर्ती शंख तुम्हाला मिळेल आणि हा शंख तुम्हाला तुमच्या देवघरात, आज बघा सोमवार आहे, कुठल्याही सोमवारी तुम्ही किंवा गुरुवारी याची स्थापना करू शकता. ठीक आहे, सोमवारी किंवा गुरुवारी तुम्ही याची स्थापना करू शकता, शक्यतो गुरुवारी करावी. त्यामुळे छान असा दक्षिणावर्ती शंख विथ स्टँड तुम्हाला मिळेल. ज्यांना हवं त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे आणि आपली ऑर्डर व्हॉट्सॲपवर फायनल करायची आहे. तर ज्यांना हवं स्क्रीनशॉट काढा आणि बुकिंग करा. त्यानंतर बघा, बऱ्याच ताईंनी मागे ब्रेसलेट, रुद्राक्ष ब्रेसलेट मागवले होते, ज्यामध्ये त्यांच्या मुलांसाठी प्लस त्यांच्या मिस्टरांसाठी त्यांचं संरक्षण व्हावं. बघा, बाहेर गाडी वगैरे चालवण्यात येते, कामावर जाण्यात येतो, कॉन्फिडन्स कधी लूज येतो, कामं अडकलेली जी कामं आहेत त्यामध्ये आपल्याला पुढे जायचं असतं, ती कामं पूर्णतत्वाला जात नाही. अशा वेळेस रुद्राक्ष हे खूप महत्त्वाचं आहे, जे आपल्यामध्ये कॉन्फिडन्स आणतं, त्याचबरोबर जे आपल्यामध्ये ती ओरिजिनॅलिटी आणते आणि आपल्याला आपल्या श्रमाला, आपल्या नशिबाला साथ देते, त्याचबरोबर आपल्या प्रयत्नांना यश मिळतं. तर अशा पद्धतीचं रुद्राक्ष ब्रेसलेट आपण आणलेलं आहे. तुम्हाला तुमच्या मिस्टरांसाठी, तुमचा मुलगा मोठा आहे, 8वीच्या पुढे जर का मुलं असतील ते सुद्धा घालू शकतात. बघा आजकाल बरेच शाळेमध्ये गळ्यात घालू देत नाही किंवा हातात घालू देत नाही, तर तुम्ही 10वीच्या पुढे मुलं जी कॉलेजला जातात त्यांनासुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या मिस्टरांसाठी वगैरे सुद्धा हे घेऊ शकता. अगदी कोणाला तुम्हाला समजा एखाद्याला द्यायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा हे प्रॉपर आपल्याकडे पॅकेजिंगमध्ये मिळतं, तर तुम्ही प्रॉपर हे पॅकेजिंगमध्ये घेऊ शकता. ओरिजिनल आहे, त्याचबरोबर व्यवस्थित बऱ्याच ताईंनी आपल्याकडून हे घेतलेलं आहे, त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर ह्याची बुकिंग करायची आहे. खूप सुंदर आहे रुद्राक्ष, जरी तुम्ही जवळून बघितले तर बघू शकता, एकदम ओरिजिनल आणि त्याचबरोबर पॉलिशिंग, त्याला कोटिंग दिली आहे ज्याच्याने रेग्युलर यूजसुद्धा तुम्ही त्याचा करू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा गाय वासरूसुद्धा अवेलेबल आहे. प्रीमियम पॅकेजिंगमध्ये आपण गाय वासरूची स्थापना करण्यासाठी त्याला वस्त्र देतो. सिल्वर प्लेटेड सिल्वर कोटेड गाय वासरू आहे, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि ही प्रीमियम पॅकेजिंगमध्ये आपण ही जी गाय वासरू आहे ही देत असतो. यामध्ये बघा ही पॅकेजिंग आहे, यामध्ये तुम्हाला एक लाल वस्त्र मिळतं ज्यावर आपल्याला गायीची पूजा करण्यासाठी, आणि छान अशी सुंदर छोटी गाय वासरूसुद्धा अवेलेबल आहे जी तुम्ही घेऊ शकता. तर ही प्रॉपर अशाच पॅकेजिंगमध्ये येते. ज्यांना गाय वासरू हवी आहे विथ प्रॉपर पॅकेजिंग आणि वस्त्र तुम्हाला हवी असल्यास लवकरात लवकर बुकिंग करा. व्हॉट्सॲपला फक्त स्क्रीनशॉट पाठवायचा आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. यानंतर बऱ्याच ताईंना गजांत लक्ष्मी हवे होते, मार्बलमध्ये हवे होते, पण थोड्या वेगळ्या डिझाईनमध्ये हवे होते, तेच तेच गोल्डनमध्ये नको होते. तर त्यांच्यासाठी व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये सुंदर असे व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये आपण आणलेले आहेत. खूप ताईंची डिमांड होती की ताई आम्हाला व्हाईट अँड रेड कॉम्बिनेशनमध्ये अशा वेगळ्या स्टाईलमध्ये हवे आहे. बरेच जण काय करतात, लिव्हिंग रूममध्ये, बाहेर हॉलमध्ये वगैरे ठेवतात किंवा बरेच जण पूजेसाठी गोल्डन वगैरे वापरतात आणि घरात ठेवण्यासाठी, घरातसुद्धा आपण लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकतो, कारण ते शुभ प्रतीकच आहे. आणि कधीही गजांत लक्ष्मीचं जे मुख आहे हे उत्तरेकडे असावं, त्यामुळे ठेवताना कधीही उत्तरेकडे तोंड करून तुम्ही ठेवावं. अशा पद्धतीने तुम्ही गजांत लक्ष्मी ठेवू शकता. ठीक आहे. जर का तुम्हाला एक हवी असेल तर एक किंवा शक्यतो याची जोडीच असते, तर ही जी एक जेव्हा तुम्ही ठेवता तेव्हा उत्तरेकडे तोंड करून असावं असं म्हणतात, किंवा अशा पद्धतीने ठेवावं. ठीक आहे. खूप सुंदर आहे, व्हाईट कोटिंगमध्ये आहे, एकदम पॉलिश आणि याची जी फिनिशिंग आहे ती खूप मस्त आहे आणि एकदम रिझनेबलमध्ये आहे. त्यामुळे ज्यांना हवी त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि ह्या गजांत लक्ष्मीची बुकिंग करायची, स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला ऑर्डर प्लेस करायची आहे. ठीक आहे. तर ज्यांना ही गजांत लक्ष्मीची जोडी हवी त्यांनी या गजांत लक्ष्मीची जोडीसाठी व्हॉट्सअपला ऑर्डर प्लेस करायची आहे.
त्यानंतर बघा, काल सुंदर असे उटी चंदन तुम्हाला दाखवले होते. आपल्या ब्रँडमध्ये सुंदर असे उटी चंदन आलेले आहेत, ज्यामध्ये ज्याचा सुगंध आहे ओरिजिनल आहे, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे केमिकल ॲडेड नाही आहे. सुगंधसुद्धा त्याचा ओरिजिनल सुगंध आहे आणि अगदी भरपूर दिवस चालेल. त्याचबरोबर काचेची प्रॉपर पॅकेजिंग आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलंही टेन्शन नाही की त्याला कॅरी कसं करायचं किंवा त्याला ठेवायचं कसं. आणि त्याचबरोबर रेग्युलर यूजसाठी तुम्ही वापरू शकता. प्रॉपर तुम्ही बघा, इथे त्याचं नाव आहे, सगळ्या गोष्टी यामध्ये दिलेल्या आहे की तुम्हाला अगदी काही माहिती हवी असेल सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला इन्क्लुडेड मिळेल. म्हणजे आपल्याकडे ती त्याचं माहितीपत्रक छोटंसं असतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला ती गोष्ट आपण PDF फॉर्ममध्ये देतो. ठीक आहे. तर हे ओल्या गंधामध्ये आहे, ओलं चंदन आहे, ओलं चंदन आहे. यामध्ये कस्तुरी चंदनसुद्धा आहे, जे पिवळ्यामध्ये आहे, हे पिवळ्यामध्ये आहे बघा. आणि हे थोडंसं चंदनाचा कलर बघा, हा लाईट आहे आणि हा येल्लो आहे, कारण हे कस्तुरी चंदन आहे. हे सुद्धा ओरिजिनल प्युअर फॉर्ममध्ये विदाऊट एनी कुठलेही केमिकल ना ॲडेड आहे. सुगंधसुद्धा ह्याचा ओरिजिनल सुगंध आहे. तर ज्यांना हवा त्यांनी फटाफट बुकिंग करा. आपल्याकडील प्राईस एकदम रिझनेबल आहे. सो ज्यांना हवी त्यांनी फायनल बुकिंग करून व्हॉट्सअपला ऑर्डर प्लेस करायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण स्वामी महाराजांसाठी जर का कोणाला गंध हवा असेल, ज्याला अष्टगंध आपण म्हणतो, तर हे अष्टगंधसुद्धा अवेलेबल आहे. अष्टगंधसाठी तुम्हाला हे पावडर फॉर्ममध्ये मिळेल. हे अगदी खूप कमी प्राईजमध्ये आहे. तर ज्यांना कोणाला हे अष्टगंध हवं आहे तर हे अष्टगंधसुद्धा घेऊ शकता. एकदम लिमिटेड, एकदम रिझनेबल प्राईजमध्ये आहे. आपल्या ऑर्डरमध्ये एक गंधाची बाटली तर नक्की ॲड करावी, कारण आपल्याला रोजच्या देवपूजेसाठी, रोजच्या नित्यपूजेसाठी गंध नक्कीच लागतं. त्यामुळे सुगंधित असलं तर अजून उत्तम, कारण ओरिजिनल सुवास सुगंध आपल्या घरभर पसरतो आणि त्यामुळे वातावरणही प्रसन्न वाटतं. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी फक्त स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. त्याचबरोबर बघा, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की सूर्याला जल अर्पण करण्यासाठी, सूर्याला अर्घ साठी एक छान असा सुंदर कलश मी दाखवला होता, जो छोटा कलश आहे आणि एवढंच पाणी तुम्ही सूर्याला अर्पण करण्यासाठी, सूर्य अर्घ करण्यासाठी तुम्ही एक वापरू शकता. यामध्ये तुम्हाला थोडे तांदूळ आणि कुंकू किंवा हळद आणि तांदूळ असे ॲड करायचे आहे आणि रोजच्या रोज तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. नक्कीच सूर्याला अर्घ देण्यासाठी रोजचं एक पात्र हे ठरलेलं असावं, तेवढं पाणी ठरलेलं असावं आणि ते अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्याला दररोज पाणी द्यायचे. बघा, तुमच्या कुंडलीतील सूर्य जर का स्ट्रॉंग नसेल तर तोही होईल. तुमच्यामधील लीडरशिप क्वालिटी म्हणा किंवा तुमच्यामधील जर का इच्छाशक्ती म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीचं डिसिजन मेकिंग जर होत नसेल तर सूर्याला अर्घ देण्याने अगदी 21 दिवस देऊन बघा, तुम्हाला त्या गोष्टीमध्ये बदल जाणवेल, स्वतः जाणवेल आणि तुम्ही स्वतःहून मला सांगाल की हो ताई, माझ्या गोष्टीमध्ये बदल हा झालेला आहे. त्यामुळे छान असा सुंदर कलश सूर्याला अर्पण करण्यासाठी, सूर्याला जल अर्पण करण्यासाठी तुम्ही आपल्याकडून घेऊ शकता. ठीक आहे. छान असा सुंदर सूर्याला अर्पण करण्यासाठी तुम्ही जल अर्पण करण्यासाठी हा कलश सुद्धा घेऊ शकता. ह्याची सुद्धा तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची असेल तर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवून ऑर्डर प्लेस करायची आहे.
त्यानंतर बघा, धनलक्ष्मी कुंचम सेवा करण्यासाठी कमळाची प्लेट भरपूर ताईंनी, ज्या ताईंनी आतापर्यंत आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचम घेतलेले आहेत त्या सर्व ताईंनी आतापर्यंत त्यांच्या स्वतःच्या धनलक्ष्मी सेवेसाठी ही कमळाची प्लेट ऑर्डर करून ठेवलेली आहे आणि त्यांच्यापर्यंत ती पोहोचली पण आहे. ज्या आजपर्यंत आपल्या जेवढ्या ताई आहेत त्यांच्यापर्यंत ही पोहोचली आहे. अजूनही त्यातला तुम्ही कोणी राहिला असाल तर लवकरात लवकर ऑर्डर बुक करा, कारण ह्यामध्ये तुम्ही माता लक्ष्मीची सेवा नक्कीच करू शकता, श्रीयंत्र पूजन करू शकता, माता लक्ष्मीचा अभिषेक करू शकता, त्याचबरोबर तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करू शकता, धनलक्ष्मी कुंचमची सेवा तुम्ही या प्लेटवर करू शकता. अशा पद्धतीने ही कमळाची थाळी नक्कीच तुम्ही बुक करायची आहे, कारण यामध्ये सुंदर असं मीनाकारी वर्क केलेलं आहे, ज्यामध्ये सुंदर अशी कमळ डिझाईन आहे आणि यावर तुम्ही विविध सेवा करू शकता. त्यामुळे खूप सुंदर पद्धतीची पितळी अशी प्लेट आहे. बघा, महालक्ष्मीचा अभिषेक जरी करायचा असेल तरीसुद्धा तुम्हाला ही थाळी चालेल. तर विविध स्वरूपात पूजन करण्यासाठी, विविध स्वरूपात उपयोग करण्यासाठी आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं धनलक्ष्मी कुंचमची सेवा करण्यासाठी या थाळीचा उपयोग सगळ्यांनी करावा आणि सगळ्यांनी आपापल्या धनलक्ष्मी कुंचमच्या सेटमध्ये ही थाळी नक्कीच ॲड करावी हे मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे लवकरात लवकर हवी असल्यास व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून ऑर्डर बुक करून घ्यायची आहे. यानंतर बघा, सुंदर अशी कमळातली महालक्ष्मी खूप रिझनेबल प्राईसमध्ये आहे आपल्याकडे. पंचधातूची महालक्ष्मीची मूर्ती आहे, ज्यामध्ये ती कमळात बसलेली आहे. दोन कमळ आहे हातात आणि एका हाताने आशीर्वाद देत आहे आणि एका हाताने धनाचा वर्षाव करणारी अशी सुंदर महालक्ष्मीची मूर्ती पंचधातूमध्ये आहे. ज्यांना कोणाला हवी व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आणि ऑर्डर बुक करायची आहे. ठीक आहे. आणि त्याचबरोबर बघा, आता आपल्याकडे सुंदर असं छान गोल्डनमध्ये सुद्धा कमळ आसन आलेलं आहे आणि या कमळासनावर सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीची स्थापना करू शकता. त्याचबरोबर या कमळासनवर तुम्ही तुमच्या श्रीयंत्राची स्थापना करू शकता. त्याचबरोबर तुम्ही ह्या कमळासनवर कलशाची स्थापना करू शकता. अशा विविध पूजेसाठी तुम्ही विविध विविध पूजा विधीसाठी या कमळासनाची नक्कीच या कमळासनाची पूजा नक्कीच करू शकता. कलश स्थापना असेल, महालक्ष्मी पूजन असेल, श्रीयंत्र पूजन असेल किंवा कुंचम सेवा असेल, सगळं तुम्ही यावर करू शकता. त्यामुळे सुंदर असं गोल्डनमधील जे कमळ आसन आहे, ज्यांना हवं त्यांनी फटाफट बुकिंग करायची आणि आपली ऑर्डर प्लेस करायची आहे. ठीक आहे, ज्यांना हवी त्यांनी फटाफट आपली ऑर्डर प्लेस करायची आहे. बघा, माता लक्ष्मीची सुद्धा दर शुक्रवारी आपण पूजा करतो, त्यासाठी सुंदर असं कमळावर तिला विराजमान ठेवून तुम्ही छान असे फुलांनी सजवून तिची सेवा छान पद्धतीने करू शकता. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करायची आणि आपली ऑर्डर प्लेस करायची आहे. ठीक आहे, ज्यांना मूर्ती हवी, पंचधातूमध्ये मूर्ती फक्त लिमिटेड पीसेस अवेलेबल आहे, थोड्या दिवसांनी येतील, त्यामुळे आता कमी प्राईजमध्ये लिमिटेड आहेत, त्याच्यामुळे कमी प्राईजमध्ये आपण पंचधातूच्या या लक्ष्मीच्या मूर्ती देत आहोत. त्यामुळे लवकरात लवकर बुक करायचं आहे, कारण चैत्र महिन्यात बघा आपल्याला चैत्र गौरीचं पूजन करायचं आहे, त्यावेळेस सुद्धा आपल्याला लक्ष्मी माता लागते, म्हणजे लक्ष्मी माताची पूजा ही करावीच लागते. त्याचबरोबर कमळ आसन जे आहे ते चैत्र गौरीच्या पूजनासाठी सुद्धा तुम्ही मध्यभागी चैत्र गौरी ठेवून त्यामध्ये पाळणा ठेवून तुम्ही सेवा करू शकता, पूजा करू शकता. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही कमळाचं जे आहे ऑर्डर प्लेस करू शकता.
त्यानंतर बघा, आपल्या घरात शुभ असं कमळ, सॉरी, शुभ असं टॉर्टॉईज, ज्याला आपण कासव म्हणतो, हे पितळामध्ये आणि काचेमध्ये आहे. कधीही पितळ किंवा काच ह्यामध्ये खूप शंका असते की पितळाचं ठेवू का काचेचं ठेवू, त्यामुळे आपण दोन्हीचं कॉम्बिनेशन आणलेलं आहे. ज्यामध्ये ह्यात पाणी जर का तुम्ही ठेवलं तर हे रेग्युलर तुम्ही रोजच्या तुमच्या लिव्हिंग रूममध्ये म्हणा किंवा हॉलमध्ये किंवा तुमच्या देवघरात सुद्धा ठेवू शकता. यामध्ये पाणी घालायचं, फुलांच्या गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आणि त्याचबरोबर देवासमोर तोंड करून हे कासव ठेवायचं. आणि तुमची जी काही इच्छा आहे, बघा बऱ्याच ह्याच्यावरची एक सेवासुद्धा आहे की तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा ह्या कासवाच्या पोटाच्या आत ठेवायची आणि ती इच्छा ती त्या कागदावर बोलून ती इच्छा इथे घालायची, इथे ठेवायची आणि नंतर मग विसरून जायचं. मग भरपूर दिवसांनी म्हणजे जेव्हा तुम्ही ह्यामध्ये सेवा करताय, कॉईन्स टाकताय किंवा पाणी घालताय किंवा हे करताय, तर त्याच्यामध्ये ती सेवा, ती गोष्ट होऊन होऊन ती पूर्णतत्वाला जाते. बरोबर, ते कागद भिजणार, आपल्याला ते कागद एकदा इच्छा सांगून सोडून द्यायचं आहे. त्यामुळे तो कागद भिजला काही प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट डे काढून आपल्याला तो एखाद्या झाडाच्या ह्याच्यात टाकून द्यायचा, पण ती सेवा करून सोडून द्यायची आहे. त्या सेवेचा व्हिडिओ मी वेगळा नक्कीच तुम्हाला नक्की सांगेल, पण ह्यावरची जी सेवा आहे ती सगळ्यांनी करायची आणि ज्यांच्याकडे अजूनही कासव नाही त्यांनी हे सुंदर असं छान कासव काचेमध्ये आणि पितळेमध्ये सगळ्यांनी ऑर्डर करायचं आहे. ठीक आहे, ज्यांना हवं त्यांनी लगेच स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी आपण बघा आज दाखवलेल्या आहेत, तर त्यातल्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला हव्या असतील किंवा ह्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला जे काही हवं असेल तर आपले रोजचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ऑलवर बटन, त्या बेलवर क्लिक केलं की ऑलवर क्लिक करायचं आहे आणि खूप छान सुंदर अशा कमेंट्स करायच्या आहेत, ज्याच्याने तुम्हाला येणारे पुढचे व्हिडिओज हे रेग्युलर दिसतील, आपले लाईव्हज तुम्हाला रेग्युलर दिसतील, व्हिडिओज रेग्युलर दिसतील आणि त्याचबरोबर आपण जे छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओज टाकतो तेही तुम्हाला रेग्युलर बेसवर दिसत राहतील. त्यामुळे चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि कोणती गोष्ट तुम्हाला छान आवडली आणि कोणत्या गोष्टीची तुम्ही ऑर्डर टाकली आहे, परत कुठली टाकणार आहे ह्याचं लवकरात लवकर कमेंटमध्ये मला सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.